दुसऱ्या दिवशी फोनच्या आवाजाने तिला जाग आली. तिने झोपेतच फोन पाहिला. रियाचा होता. तिने रिसीव्ह केला. हॅलो जानू, अजून झोपली आहेस का? उठ पटकन. पुढच्या एका तासात मला तू तनिष्क ज्वेलरी शॉपमध्ये हवी आहेस. लवकर ये. तिथे जयश्री ज्वेलरीची शॉपिंग बाकी आहे. मला पण काही ज्वेलरी खरेदी करायची आहे. सो चॉईस करायला ये. रिया ओके जुई बोलली आणि ब्लँकेट फेकून आवरायला गेली. तेवढ्याच थोड्याच वेळात ती तयार होऊन ज्वेलरी शॉपमध्ये पोहोचली. रिया, राहुल, जयश्री, मिसेस देसाई आणखी चार पाच माणसं अगोदरच शॉपमध्ये हजर होती. ती लगेच रियाच्या जवळ जाऊन बसली. जयश्री आणि मिसेस देसाईंनी तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि पुन्हा त्या ज्वेलरी बघू लागल्या. बरं झालं लवकर आली. चल पटकन, मला या दोन नेकलेसमधला जास्त सुंदर कोणता ते सांग. रिया जुईला दोन्ही हार आळीपाळीने गळ्यात घालत विचारू लागली. हा वाला जास्त चांगला आहे. जुई एका हाराकडे इशारा करत बोलली. रिया काही बोलणार तोच. नाही नाही दीदी, हा वाला जास्त चांगला आहे. मी बोलले होते ना. जयश्री लगेच दुसरा हार हातात घेत बोलली. रियाने जुईकडे पाहिलं. तो पण चांगला आहे. जुई वाद नको म्हणून बोलली. पण मला हाच हवा हवा बरोबर ना राहुल? रिया लगेच जुईने पसंत केलेला हार सिलेक्ट करत बोलली. येस, माझी आणि जुईची चॉईस सेम आहे. राहुल आनंदाने बोलला. पण मगापासून तर तुम्ही स्वतः कन्फ्यूज होता. जयश्रीने लगेच राहुलला टोला मारला. हा, पण आता क्लिअर झालं. राहुलने पण तिच्याच टोनमध्ये तिला उत्तर दिलं. जयश्रीला जास्तच राग आला पण तिने चेहरा नॉर्मल ठेवला होता. राहुल आणखी काही बोलणार तेवढ्यात त्याचा फोन वाजला आणि मग तो बाजूला गेला. दीदी thanks हां मी बोलल्यावर लगेच. जुई जयश्री हसत जुईकडे बोलली. तिच्या तोंडून दीदी ऐकून जुईला आश्चर्य वाटलं. पण सगळे आहेत म्हणून कदाचित ती दीदी बोलली हे पण कळलं. तू का thanks बोलते? उलट मीच thanks बोलायला हवं. तू मला बोलवलं म्हणजे माझ्याबद्दल एवढी आपुलकी वाटते हे पाहून खरंच छान वाटलं. जुईने हसत उत्तर दिलं. बरं जानू, तुला काय आवडतं का ते बघ, आपण घेऊ. रिया नाही नको जुई. अगं घे. तसंही देसाईंच्या घरातलं पहिलं लग्न आहे. कोणीच साधं आलेलं चालणार नाही. आमचे नोकरसुद्धा. रियाला त्यांच्या बोलण्याचा राग आला. ती काही बोलणार तेवढ्यात जुईने खालून तिचा हात दाबला. त्याची काही गरज नाही. तसंही ती अशा महागड्या ज्वेलरी घालत नाही. जुईने शांतपणे उत्तर दिलं. अगं तू घालत नसली तरी आत्ता तू आमच्या घरातल्या लग्नात येणार आहेस आणि आम्हाला आमची रेप्युटेशन खूप प्रिय आहे. तसंही आज जे घेशील ते जयश्री आणि अविनाशकडून तुझ्यासाठी साखरपुड्याचे गिफ्ट समज. चल आवर पटकन, काहीतरी चॉईस कर. उगीच साळसूदपणाचा आऊ नको आणू. मिसेस देसाई तोंड वाकडं करत हर्ष शब्दात बोलल्या आणि जुईला ते मनाला लागलं. जुई आपण तिकडे जाऊया का? मला पैंजण घ्यायचं आहे. जुई आपण तिकडे जाऊया का? मला पैंजण घ्यायचं आहे. रियाने तिला चांदीच्या सेक्शनकडे इशारा करत विचारलं. खरं तर ती मनात खूप रागावली होती पण कसं असतं बसतं तिने तिचा राग गिळला होता. हो जाऊया जुई बोलली आणि दोघी पण तिथून दुसरीकडे गेल्या. मिसेस देसाई विजयी हास्य करत पुन्हा ज्वेलरी बघण्यात गुंतल्या. तर जयश्रीने पण मान झटकली आणि ज्वेलरी बघू लागली. तेवढ्यात तिचं लक्ष तिथूनच दूर उभ्या असलेल्या राहुलकडे गेलं. तो काहीतरी बॉक्स घेऊन उभा होता. त्याच्या आसपास उभ्या असणाऱ्या महिला वाकून वाकून त्या बॉक्समध्ये बघत होत्या आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी खूप सुंदर गोष्ट पाहिल्याचे एक्सप्रेशन दिसत होते. बॉक्सचे फोटो पण काढले आणि मग ती बॉक्स घेऊन तो रिया आणि जुईकडे गेला. आंटी मी आलेच. जयश्रीला आता उत्सुकता लागलेली त्या बॉक्समध्ये काय आहे हे बघण्याची. ती लगेच त्या दोघी होत्या तिथं गेली. रिया, जुईसाठी मी सिलेक्ट केला. आपल्या दोघांकडून तिच्यासाठी छोटीशी भेट. राहुल बॉक्स दाखवत रियाला बोलला. वॉव खूप सुंदर आहे. अगदी जानूसारखा. जानू घालून बघ. रिया खुश झालेली. नाही नको मला खरंच काही नको. जुई लगेच बोलली. तुला घ्यावाच लागेल. बघ तरी. राहुल रियाच्या नकळत जुईला डोळा मारत बोलला आणि नेमकं ते जयश्रीने पाहिलं. जुईने गोंधळून बॉक्समध्ये पाहिलं आणि आता मात्र तिचे डोळे विस्फारले. अतिशय सुंदर लाल स्ट्रॉबेरी शेपच्या हिऱ्यांचा हार होता. त्यातल्या स्ट्रॉबेरी बघूनच तिला कळलं होतं की तो हार त्याने पाठवला आहे. जुईने ते काही नाही जा आणि घालून बघ. तुला हा हा नाही तर दुसरा कुठलातरी हार घ्यावाच लागेल. तुला कोणी बोललेलं मला नाही आवडत. जा पटकन. रिया जुईच्या हातात बॉक्स ठेवत बोलली. जुईने राहुलकडे पाहिलं. दोघे पण एकमेकांना पाहून हसले आणि तिथून दुसऱ्या काउंटरला गेले. जयश्री लगेच रिया जवळ आली. दीदी तुम्ही पाहिलं का? राहुल जिजूने त्या जुईला डोळा मारला. तिच्यासाठी हार पण सिलेक्ट केला. नक्कीच त्यांच्यात काहीतरी सुरू आहे. तुम्ही प्रेग्नंट आहात आणि जिजू तुमच्याच मैत्रिणीसोबत मज्जा. जयश्री पुढे काही बोलणार तेवढ्यात how dare you? मूर्ख, बेअक्कल. बोलताना थोडं तरी भान ठेवत जा. काहीपण बडबड करत सुटली. देवाने दिलेली अक्कल काय विकून खाल्लीस का? रिया तिच्यावर जाम भडकली. हॅलो दीदी मला खूप अक्कल आहे. तुमची सध्या जागेवर नाही म्हणून सांगत होते. पण तुमचा तर तुमच्या सो कॉल्ड मैत्रिणीवर जास्त विश्वास आहे ना? जेव्हा तिचं खरं कळेल ना तेव्हा नक्कीच तुम्हाला माझी आठवण येईल. पण त्यावेळी उशीर झालेला असेल. तुमचा नवरा कदाचित तुमच्या हातात नसेल. जयश्री रागात बोलली. हो का? तुला कोणी चोंबडेपणा करायला सांगितलं आहे? ते दोघं माझे आहेत. माझे मी बघून घेईन. त्यांनी तिला डोळा मारू नाहीतर हात पकडू. ते आमचं आमच्यात राहू दे. तुला सांगायची काही गरज नाही. आणि हो, जुई राहुलला राखी बांधते. राहुल तिला त्याच्या बहिणीचा दर्जा देतो. काहीही माहिती नसताना उगीच तोंडाचा सपाटा चालवत जाऊ नको. रिया रागात ओरडली. त्यांचे ओरडणं ऐकून मिसेस देसाई लगेच त्यांच्या जवळ आल्या. काय झालं? मिसेस देसाईंनी त्या दोघींना बघून विचारले. आंटी, I must say, तुम्ही अविनाशच्या गळ्यात धोंडा बांधत आहात धोंडा. रिया धोंडा या शब्दावर जोर देत बोलली आणि तिथून राहुल आणि जुईकडे निघून गेली. जयश्री मात्र दात ओठ खात पाठमोरी बघत होती. काय झालं? काय झालं गं? आता काय मूर्खपणा केलास? मिसेस देसाईंनी वैतागून जयश्रीला विचारलं. काही नाही आंटी. ही रिया दीदी छोट्याशा गोष्टीवरून खूप जास्त बोलते. आणि ती गोष्ट जर जुईच्या बाबतीत असेल तर थोडं अतिच करते. जयश्री रागात बोलली. खड्ड्यात जाऊ दे त्या दोघींना. तू लक्ष नको देऊ.
मिसेस देसाई रिया आणि जुईकडे कटाक्ष टाकत बोलली. आता रिया जुईच्या गळ्यातल्या हाराकडे बघून तिचं कौतुक करत होती. जयश्रीला जबरदस्त राग आलेला. तिने समोर असलेल्या शॉपमधल्या माणसाकडे बघितलं. एक्सक्यूज मी. तिने त्या माणसाला हाक मारली तशी तो माणूस मान हलवत अदाबीने उभा राहिला. तो हार एकच आहे का? असा दुसरा पीस आहे का? जयश्रीने त्या माणसाला विचारलं. त्या माणसाने तिने इशारा केला होता तिकडे पाहिलं. नो मॅडम, तो पीस खास बनवून घेतला आहे. त्याच्यासारखा दुसरा पीस नाही. तो माणूस बोलला आणि जयश्रीने मिसेस देसाईंकडे पाहिलं. दोघींच्या चेहऱ्यावर आता आश्चर्य होतं. कोणी बनवला? सॉरी, मला नाव नाही माहीत. आणि माहिती असतं तरी मी सांगितलं नसतं. हे आमच्या पॉलिसीमध्ये नाही येत. तो माणूस बोलला. आंटी, मला तोच हार हवा एंगेजमेंटमध्ये. तसंही माझा घागरा लाल आहे. तो खूप शोभून दिसेल. जयश्री मिसेस देसाईंकडे बघत बोलली. मिसेस देसाईंनी थोडा विचार केला आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडे क्रूर भाव उमटले. चल, तुला तो हार मिळवून देते. तसंही ती भिकारी तो हार घेण्याच्या लायकीची नाही. पण नाही आणि हा राहुल तिला एवढा महागडा हार देतोय. मिसेस देसाई थोडं रागात बोलल्या आणि जयश्रीला घेऊन त्या तिघांपाशी आल्या. जानू, खरंच खूप छान दिसते आहे. थांब मी एक फोटो काढून ठेवते. रिया पर्समधून फोटो काढत बोलली. जुई आनंदात गळ्यातला हार समोरच्या आरशात बघत बोलली. रिया मिसेस देसाईंनी तिथे जाताच रियाला हाक मारली. Yes aunty. Riya Riya जयश्रीला हा हार खूपच आवडला आहे. तिच्या एंगेजमेंटच्या घागऱ्यावर एकदम उठून दिसेल. तर आम्ही असाच हार इथं शोधला पण हा एकच पीस आहे बोलतात. तर तो हार जयश्रीला देऊया. जुईसाठी दुसरा घेऊया. मिसेस देसाई गोड शब्दात बोलल्या आणि जुईचा हसरा चेहरा क्षणात पडला. पण आंटी, आता हा आम्ही जुईसाठी घेतला आहे. तर असू दे तिच्याजवळ. जयश्रीसाठी पेक्षा यापेक्षा चांगला बघू. रिया बोलली. नाही ना, तू बघितलं ना किती वेळ झालं ती शोधते आहे. आता मलाच कंटाळा आलाय. हा हार जयश्रीसाठी घेऊया. दुसरा एखादा पसंत करेल. हो ना जुई? मिसेस देसाईंनी हसून जुईकडे पाहिलं. जुईला नाही म्हणायचं होतं पण ते तिच्या स्वभावात बसत नव्हतं. तसंही तो हार सगळ्यांच्या नजरेत राहुल आणि रिया ते त्यांच्यासाठी तिच्यासाठी घेत होते. त्यामुळे असं एकाच हारावर अडून राहणं तिला योग्य वाटलं नाही. हो. फक्त एक शब्द बोलतानाही तिचा कंठ दाटून आलेला. मिसेस देसाई आणि जयश्रीच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य पसरलं. पण त्याचवेळी. ओय हो हो काय? हा हार माझ्याकडून तुझ्यासाठी आहे. It's my choice. So जयश्रीसाठी please दुसरा कुठलातरी चूज करा. राहुल लगेच बोलला आणि जयश्रीचा चेहरा रागाने लाल झाला. तिने लगेच मिसेस देसाईला हळूच धक्का मारला.
अरे राहुल, उद्या तिची एंगेजमेंट आहे. होऊ दे तिच्या मनासारखं. फक्त हार तर आहे. मिसेस देसाई म्हणाल्या. फक्त हार नाही, हा अविनाशने तिच्यासाठी बनवलेला हार आहे. दुसऱ्याला गेला तर तो माझाच गळा दाबेल. राहुल मनातच बोलला. नाही आंटी, जुईला खूप आवडला आहे. तुम्ही जयश्रीसाठी दुसरा बघा. राहुल बोलला. मिसेस देसाईंनी रियाकडे पाहिलं की ती काही बोलेल या आशेने, पण रिया काही बोलली नाही. बरं ठीक आहे. मिसेस देसाई अपमान गिळत बोलल्या. चला मग खरेदी झाली असेल तर जाऊया. राहुल. नाही नाही, अजून जयश्रीसाठी हार बघायचा आहे. मिसेस देसाई बोलल्या आणि पुन्हा ज्वेलरी बघू लागल्या. पण जयश्री कुठलाच हार पसंत करत नव्हती. तेवढ्यात जयश्रीचे आई बाबा पण तिथे आले. ते पण हार शोधू लागले, पण जयश्रीला काहीच पसंत पडत नव्हते. सगळेच आत्ता वैतागले होते. आता रिया थोडी जास्त अस्वस्थ झालेली. कितीतरी वेळ ती बाहेर होती, त्यामुळे आता तिला रेस्टची गरज होती. तिच्या चेहऱ्यावरचे वैतागलेले भाव जुईने बरोबर टिपले. तू घरी जाऊन रेस्ट करतेस का? जुईने रियाला विचारलं. हो, मला रेस्टची खूप गरज आहे. रिया पण बोलली. तू राहुलसोबत जा. यांचे कधी होते काय माहीत नाही. जुई बोलली. अगं थांब थोडा वेळ, होईलच इतक्यात. आमच्याकडून तू फक्त आहेस. अशी तू गेली तर जयश्रीच्या आईवडिलांना वाईट वाटेल. मिसेस देसाई त्या दोघींचं बोलणं ऐकून बोलल्या. रिया आणि जुईने एकमेकांकडे पाहिलं आणि पुन्हा तिथेच बसल्या. पुढचा एक तास गेला तरी जयश्रीला काहीच पसंत पडलं नाही. आसपासच्या दोन ज्वेलरीमध्ये पण ते लोक जाऊन आले. आता रिया तोंड पाडून बसली होती. राहुलने पण एकदा दोनदा मिसेस देसाईंना आम्ही जातो म्हणून सांगितलं, पण त्यांनी जाऊ मात्र दिलं नाही. आणि रियाची ती हालत बघून आता जुईचा जीव कासावीस होऊ लागला. शेवटी तिचा धीर सुटला. तिने तिथंच सगळ्यांसोबत दुसरा एक छानसा हार सिलेक्ट केला. राहुल, रिया, हा हार खूप सुंदर आहे ना? जुईने हार दाखवत विचारलं. हो, खूप छान आहे. जयश्रीला खूप सूट होईल. राहुल लगेच बोलला. नाही, मला नाही आवडला. जुई तोंड मोडत बोलली. तिचे आईवडील पण आता वैतागून बसले होते. ती कोणाचंच ऐकत नव्हती. जुई म्हणाली, मला आवडला, मी हा घेते. माझावाला. जयश्रीला आवडला आहे तर तिला घेऊ दे. जुई मनावर दगड ठेवून बोलली आणि राहुल शॉक झाला. पण जयश्री आणि मिसेस देसाई मात्र खुश झाले. हो हो चालेल, आपले कष्ट वाचतील. तसंही जयश्रीला फक्त हा एकच हार होता. मिसेस देसाई लगेच बोलल्या. पण जुई राहुल पुढे काही बोलणार तेवढ्यात ठीक आहे, हा हार तिला द्या. मी हा वाला घेईन. जुई बोलली आणि जयश्रीच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य पसरलं. जानू. अगं रिया एकदम तीक्ष्ण आवाजात काहीतरी बोलत होती, पण जुईने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला मध्येच थांबवलं. तुला रेस्ट हवी, जा गाडीत जाऊन बस. मी पण जाते इथून. जुई हळूच बोलली. राहुलने जयश्रीकडे एक रागीट कटाक्ष टाकत सुस्कारा सोडला आणि रियाला घेऊन बाहेर आली. थोड्याच वेळात जुई पण बाहेर आली. तसं राहुल गाडीतून खाली उतरून तिच्या जवळ आला. जानू.
अविनाश तर रागवेल माझ्यावर. राहुल नाराज होत बोलला. नाहीत रागवणार. तू काही बोलू नको. काय सांगायचं ते मी बघेन. तू रियाला घेऊन जा आता. जुई नाही गं, अजून आणखी एक वेळ थांबायला सांगितलं आहे. त्या आल्या की जायचं असं बोलल्या. राहुल वैतागून बोलला. जुईने खाली वाकून खिडकीतून आतमध्ये पाहिलं तर रिया या सीटवर डोकं ठेवून झोपली होती. राहुल, तुला तिची जास्त काळजी घ्यायला हवी. जुई थोडं रागावून बोलली. I know, म्हणून मी फंक्शनसाठी नको बोलत होतो. पण हिनेच ऐकलं नाही आणि आता सगळ्यांसमोर काही बोलता पण येत नाही. त्यात जुईचे पॅरेंट्स आमचे जवळचे रिलेटिव्ह आहेत. सो मम्मी पण येताना सांगितलं होतं त्यांना नाराज करू नका. राहुल बोलला. तेवढ्यात दुकानातून बाकी लोक खाली उतरताना दिसू लागले. Thank God आली. राहुल त्या लोकांकडे बघत बोलला. बरं मी जाते. घरी गेल्यावर मला कॉल कर आणि ती थोडं फ्रेश झाली की मला फोन करायला सांग. जुई बोलली आणि टॅक्सी पकडून हॉटेलवर निघून आली. हॉटेलवर येताच तिचा सिक्रेट फोन वाजू लागला. आता मात्र तिला धडकीच भरली. राहुलला भलेही तिने अविनाशशी बोलतेय म्हणून सांगितलं होतं पण प्रत्यक्षात तिलाच भीती वाटत होती. तो कसा आणि काय रिॲक्ट करेल त्याचा विचार करून तिची धडधड वाढत होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि फोन रिसीव्ह केला. हॅलो. आवाजावर कंट्रोल करत तिने ग्रीट केलं. हे स्वीटहार्ट, तू पोहोचली? पलीकडून त्याचा आवाज झाला. हो हो आत्ताच. ती, then weight, मी व्हिडिओ कॉल करतो. तो बोलला आणि फोन कट करणार तोच. हॅलो सर, ॲक्च्युली मी आत्ताच आले आहे सो थोडं थकले आहे. आपण नंतर बोलूया प्लीज. ती, फाईन जस्ट टेल मी तुला हार कसा वाटला? Do you like it? त्याने विचारलं आणि आता ती अस्वस्थ झाली. ते हार मला फारसा आवडला नव्हता. मी साडी पण गुलाबी नेसणार आहे म्हणून चेंज केला. ती घाबरत पण एका दमात बोलली आणि पलीकडे थोडा वेळ शांतता पसरली. अविनाश सर? त्याचा काहीच आवाज येत नाही पाहून तिने तसेच घाबरत हाक मारली. रिअली? तुला खरंच आवडला नाही? त्याने थोडं नाराज टोनमध्ये विचारलं. हो, म्हणजे माझ्या साडीला मॅच झालं नसतं. ती कशीबशी बोलली. Fine, take a rest. त्याचा आवाज आला पण त्या आवाजात नाराजगी स्पष्ट दिसत होती. तिला वाईट वाटलं. ते सॉरी, मी. ती, it's okay, take a rest. त्याचा आवाज आला आणि फोटो पाठव. फोन कट झाला. त्याची रिक्षा एका साध्या हॉटेलसमोर येऊन थांबली तसं तो खाली उतरला आणि त्याने बिल पे केलं. मग तो ऐटीत हॉटेलच्या आतमध्ये आला. साधं हॉटेल होतं त्यामुळे चेकिंगचा प्रश्न नव्हता. तो तसाच पायऱ्या चढत त्याच्या रूमकडे गेला. शिट्टी वाजवतच त्याने त्याच्या रूमचं कुलूप काढलं आणि आतमध्ये गेला. शिट.
तर पूर्ण रूम काळोख पसरला होता. दरवाजा लावून त्याने भिंतीवरचा स्विच बोर्ड चाचपला आणि लाईटचं बटण ऑन केलं. आता पूर्ण रूम प्रकाशाने उजळून निघाली. त्याने शेवटचे बटण काढताच पाठीमागे पाहिलं आणि आता तोंड कशी खंत हादरला कारण त्याच्या बेडवरच कोणीतरी आरामात बसून त्याची वाट बघत होतं. त्या व्यक्तीने उंच कोट घातला होता आणि दिसायला पण तो जबरदस्त हँडसम होता. अगदी एखाद्याने कोरून काढावा अशी त्याची प्रतिकृती होती आणि सध्या तो एखाद्या हिरोसारखा स्टाईलमध्ये त्याच्या बेडवर बसून त्याच्याकडे बघत होता. Hello Mister Vishal, how are you? तो माणूस बोलला. विशालने एक आवंढा गिळत त्या व्यक्तीकडे अनोखी नजरेने पाहिलं. तुम्ही कोण? आणि माझ्या रूममध्ये काय करत आहात? तुम्ही आतमध्ये आलाच कसे? विशालने शक्य तेवढा नॉर्मल आवाज काढून विचारलं. Oh you don't know me? Strange. ज्याला मारण्याची सुपारी घेतली त्यालाच ओळख दाखवायची नाही का? तो माणूस हसत बोलला आणि आता मात्र विशालची बोबडी वळली. त्याने पटकन खिशातून आत्ताच आणलेली रिव्हॉल्वर काढली आणि समोरच्या माणसावर रोखून धरली. पण त्या माणसाच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश पण उमटला नाही. उलट गालात हसला. चिल मिस्टर विशाल, त्याची गरज नाही भासणार. तसे माझ्याजवळ जी आहे तिने मी डायरेक्ट तुझ्या डोक्याचा भुगा करू शकतो. तेही तुझ्या अगोदर. कारण तुझी ही चीप गन लोड करून माझ्यावर चालवायलाच तुला एक मिनिट लागेल. त्यावेळेत तू ढगात जाशील. Don't you believe? Then have a look. तो माणूस हसत बोलला आणि त्याने जवळच असलेल्या टेबलकडे इशारा केला. तिथे जगातील सगळ्यात बेस्ट आणि महागडी रिव्हॉल्वर पडली होती. एका गोळीतच खेळ खल्लास होता. विशालने आता रागात गन लोड केली आणि त्याच्यावर रोखून धरली. You are gone now. तो बोलला आणि ट्रिगर दाबणार तेवढ्यात त्याच्या डोक्याला मागून काहीतरी थंड आणि टणक जाणवलं. तसं विजेच्या झटक्यात त्याने मागे वळून पाहिलं. आता मात्र त्याच्या हातातली रिव्हॉल्वर गळून पडली खाली कारण त्याच्या बरोबर डोक्याला गन लावून एक आडदांड माणूस उभा होता. विशालने आता हळूवार मान तिरकी करून पुन्हा त्या माणसाकडे पाहिलं. काय पाहिजे तुम्हाला? गर्भगळीत झालेल्या विशालने विचारलं. Come sit now, tell me the whole story. Avinash सरळ उठून बसत बोलला. हो, तो अविनाश होता. ज्याच्या बॉडीगार्डने जुहीसोबत विशालला बघून त्याचा पाठलाग केला होता. विशाल अजूनही घाबरून जागीच उभा होता तो त्याच्या शेजारी उभ्या बॉडीगार्डने त्याला बंदुकीने धक्का दिला. मग मात्र तो अविनाशच्या समोर जाऊन बसला. अविनाशने पुढे झुकून त्याची रिव्हॉल्वर हातात घेतली आणि न्याहाळू लागला. आत्ताच खरेदी केली का? की अगोदर केली होती? अविनाश बोलला.
आत्ताच गेली. विशाल एक कपडा वरचा घाम पुसत उत्तर दिलं. दिल्लीला माझ्यामागे आलेला ना? अविनाशने त्याच्याकडे रोखून बघत विचारलं. हो म्हणजे तो तेव्हाच तुम्हाला मारण्याची सुपारी होती म्हणून तुम्ही थांबलेल्या हॉटेलमध्येच थांबलो होतो. पण त्यावेळी ज्या मुलीसोबत मी बोललो नेमकं ती तुमची एम्प्लॉयी निघाली आणि तुम्ही मला पाहिलं त्यामुळे हॉटेलमध्ये काही करता आलं नाही. विशाल कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत बोलला. अच्छा, मग पुन्हा प्रयत्न केला नाही? जुई असेल ते खरं सांग. मी तुला राज जितकं देतोय त्याच्या पाचपट देईल. कम ऑन अविनाश बोलला. विशाल थोडा अडखळला. शिवाय अविनाशतोंडून राज नाव ऐकून थोडा चकित पण झाला. पण जर समोरच्या व्यक्तीला अगोदरच सगळं माहिती असेल तर लपवण्यात काहीच अर्थ नाही हे पण त्याला कळून चुकलं. तुम्हाला माहिती आहे मला कोणी पाठवलं? त्याने पुन्हा एकदा कन्फर्म करण्यासाठी विचारलं. येस, सांग पटापट. नाहीतर इथेच तुला उडवायला कमी करणार नाही. ऑलरेडी माझा मूड खूप जास्त ऑफ आहे. अविनाश कपाळावर बोट घासत बोलला. दिल्लीला ते तुम्ही सुनसान रस्त्यावरून जाताना मारणार होतो. मी लपून बसलो होतो तिथं. पण तिथं पण लफडं झालं आणि तुम्ही त्या पोरीसाठी पोलीस बोलावले म्हणून माझा प्लॅन माघारी घ्यावा लागला. नंतर बॉसनी थोडे दिवस गप्प राहायला सांगितलं. मध्ये मध्ये मी विचारलं त्यांना पण ते बोलले की वेळ आली की सांगेल. आणि आत्ता काही दिवसांपूर्वी त्यांनी मला पुन्हा सुपारी दिली. उद्या तुमच्या साखरपुड्याला तुम्हाला मारायचं आहे. विशाल एका दमात बोलला. अविनाशच्या चेहऱ्यावर अट्यांचं जाळं पसरलं. तो कुठे आहे? अविनाशने झडप देत विचारलं. तुझ्याशी कॉन्टॅक्ट कसा करतो? अविनाश चिठ्ठीमार्फत. कधीतरी एखादा वेटर चिठ्ठी आणून देतो. त्या वेटरला विचारलं तर त्याला पण काहीच माहिती नसतं. कधी कधी फोनवरून तो पण कॉन्टॅक्ट करतो पण नंबर कुठलातरी लँडलाईन असतो. तो एकदाच समोरासमोर भेटला होता. त्यात पण त्याने देशांतर केलं होतं. त्यामुळे त्याचा खरा चेहरा पण मला माहीत नाही. विशाल ओके, आता त्याला कुठे भेटून आला? अविनाश नाही, मी भेटलो नाही. मला एक वेटर आणि त्यासोबत दहा हजार मिळाले होते. त्यातूनच ही गन खरेदी केली. वेटर लेटरमध्ये तुम्हाला गोळी घालायची ती एंगेजमेंट झाल्यावर असं लिहिलं आहे. विशाल आणि माझ्या एंगेजमेंटसाठी तुला एंट्री कशी मिळणार होती? अविनाशने भुवया वर करून विचारलं. कारण त्यांनी फक्त ठराविक लोकांना बोलावलं होतं. त्यांच्या याव्यतिरिक्त कोणाला एंट्री नव्हती. ते मी तुमची ती एम्प्लॉयी जुई तिच्यासोबत डिनर करता तिच्या पर्समधून तुमच्या एंगेजमेंटची पत्रिका चोरली. सो. विशाल बोलायचाच थांबला. अविनाशचा चेहरा नॉर्मल होता.
त्याला गोळी मारल्यानंतर तो तुला कुठे भेटणार? अविनाश, तुम्हाला गोळी मारल्यानंतर त्याने मला याच हॉटेलमध्ये थांबायला सांगितलं आहे. विशाल, ओके, इथून पुढे मी सांगतोय तसंच करायचं. अविनाश विचार करत बोलला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.